नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, तो म्हणजे मराठा समाजाला कायद्याने आरक्षण मिळू शकतं का? तर मित्रांनो, मराठा समाजाला कायद्याने आरक्षण मिळणे अशक्य आहे. आमची लेकरं फक्त गरीब आहेत म्हणून आम्हाला आरक्षण द्या ह्या एका मुद्द्यावर जर आरक्षण मागत असतील तर मराठा समाजाला आरक्षण मिळणे अशक्य आहे. कारण संविधानामध्ये आरक्षण हा गरिबी हटवण्याचा कार्यक्रम नाही, तर समाजामध्ये सामाजिक असमतोलता दूर करण्याचा कार्यक्रम म्हणजे आरक्षण आहे, हे पहिले समजून घेणे गरजेचं आहे. मित्रांनो, आपण थोडं कायद्याच्या दृष्टीने मुद्देसूद समजून घेणार आहोत, पण चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, तुमच्या काही कमेंट्स असतील त्यासुद्धा करा. मित्रांनो, मराठा आरक्षणाचा प्रश्न हा बराच गुंतागुंतीचा आणि कायदेशीरदृष्ट्या संवेदनशील आहे. त्यामागे सामाजिक, राजकीय, न्यायालयीन स्तरावर मोठा वाद आहे. मराठा समाजाला कायद्याने आणि संविधानामध्ये अशा काय मर्यादा आहेत त्या पहिले आपण समजून घेऊया. मित्रांनो, संविधानातील मर्यादा आहेत. भारताच्या संविधानात कलम पंधरा चार, पंधरा पाच आणि सोळा चार या कलमानुसार मागासवर्गीय समाजाला शिक्षण आणि नोकरीत आरक्षण दिले जाऊ शकते. मराठा समाज हा मागासवर्गीय समाजामध्ये येत नाही, पण सर्वोच्च न्यायालयाने इंदिरा सहानी प्रकरण एकोणीसशे ब्याण्णव मध्ये पण स्पष्ट केलेलं आहे की आरक्षण हे पन्नास टक्केपेक्षा जास्त देता येणार नाही. महाराष्ट्रामध्ये आधीच अनुसूचित जाती, जमाती, ओबीसी, एस ई बी सी इत्यादींना मिळून पन्नास टक्केपेक्षा जास्त आरक्षण आहे. त्यामुळे आणखी आरक्षण कायदेशीररित्या मर्यादेच्या पलीकडे जात आहे. ओके, त्यामुळे मराठा समाजाला कायदेशीरदृष्ट्या संविधानाने पन्नास टक्केची मर्यादा ओलांडली आहे, त्याच्यामुळे ओबीसीमध्ये किंवा आरक्षण देता येणार नाही. मागील कायद्याने निकाल काय सांगतात ते आपण बघूया. महाराष्ट्र सरकारने दोन हजार अठरामध्ये एस ई बी सी कायदा करून मराठ्यांना आरक्षण दिले होते. एस ई बी सी म्हणजे स्पेशली इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लासेस, म्हणजे आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय. मात्र दोन हजार एकवीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने हा कायदा रद्द केला. रद्द करण्यामागे कारणे होती, महाराष्ट्र सरकारने पन्नास टक्केची आरक्षणाची मर्यादा ओलांडली आहे. आयोगाने म्हणजे ज्यांनी हे पुरावे मांडले त्यांनी पुरेसे ठोस पुरावे दिले नाहीत की मराठा समाज हा खरंच मागास आहे. त्यामुळे मराठी मराठा आरक्षण संविधानाच्या कसोटीत टिकला नाही आणि त्यामुळे एस ई बी सीचं जे आरक्षण दिलं होतं ते सुद्धा आता लागू पडत नाही. आरक्षण जर हवं असेल तर मागासपणाचे मुद्दे द्यावे लागतात. आरक्षण मिळवण्यासाठी कोणत्याही समाजाने शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक मागासाचे ठोस पुरावे द्यावे लागतात, तरच त्या समाजाला आरक्षण मिळू शकतं. सर्वोच्च न्यायालयात सादर केलेल्या अहवालामध्ये, म्हणजे जो मागे दोन हजार अठरामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये जो पेंडिंग विषय होता त्या अहवालामध्ये मराठा समाज पूर्णपणे मागास आहे असं ठामपणे सिद्ध झाले नाही. या उलट मराठा समाजात शिक्षण, राजकारण, प्रशासन, शेतजमीन मालकी या क्षेत्रात मोठा वाटा आहे असं दिसून आले. त्यामुळे त्यांना ते सुद्धा आरक्षण मिळालं नाही.
त्याच्यानंतर नवीन थोडीशी घटना दुरुस्ती झाली. एक आशेचा किरण होता की मराठा समाजाला आरक्षण मिळू शकतं. केंद्र सरकारने दोन हजार एकवीसमध्ये एकशे दोनवी घटना दुरुस्ती करून राज्य सरकारचा ओबीसीचा अधिकार काढून घेतला की ओबीसीचा अधिकार ठरवण्याचा अधिकार हा राज्य सरकार नाही. पण नंतर एकशे पाचवी दुरुस्ती केली की राज्यांना ओबीसीची यादी ठरवण्याचा अधिकार आहे, परंतु पन्नास टक्केची मर्यादा ओलांडता येणार नाही. म्हणून राज्य सरकारच्या आधिपत्यातच नाही की मराठा समाजाला आरक्षण देणे, कारण ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये बावन्न टक्के आरक्षणची मर्यादा ओलांडली आहे. त्यामुळे आरक्षण हा गरिबी हटवण्याचा कार्यक्रम नसून सामाजिक असमतोलता कमी करण्याचा कार्यक्रम आहे. मराठा समाजावर यापूर्वी असं कोणतंही सामाजिक अन्याय झालेला नाही असं दिसून येतं. त्याच्यामुळे कायद्याच्या दृष्टीने मराठा समाजाचं आरक्षण मिळणे हे कठीण आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.